नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा डिजिटल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज कोथिंबीरीचे बाजारभाव पाहण्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर होता दहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे धाराशिव, आवक होती एक हजार एकतीस नगांची, कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती पुणे मांजरी, आवक होती चाळीस हजार पंचवीस नगांची, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आहे अकरा हजार चारशे नगांची होती, कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये प्रति शेकडा. चंद्रपूर गजवड बाजार समितीची आवक होती चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर होता तीन हजार रुपये, जास्तीत जास्त आठ हजार रुपये प्रति क्विंटल. रातामध्ये चारशे नगांचीच आवक झाली फक्त, कमीत कमी दर होता चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त साठ रुपये प्रति नग होता. काळमेश्वर बाजार समितीमध्ये तेरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पस्तीस आणि जास्तीत जास्त सात हजार रुपये प्रति क्विंटल. अकलूज बाजार समितीमध्ये पंचवीसशे नगांची आवक झाली, कमीत कमी वीस रुपये होता भाव, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति नग. सोलापूर बाजार समितीमध्ये पाच हजार नऊशे पाच नगांची आवक झाली, कमीत कमी दर आठशे होता, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये प्रति शेकडा. अमरावती बाजार समितीमध्ये अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समितीमध्ये पंचवीसशे क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर होता सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे बारा हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजे एकशे वीस रुपये प्रति किलो. पुणे पिंपरीमध्ये बाराशे पन्नास नगांची आवक झाली, कमीत कमी दर अकरा रुपये होता, जास्तीत जास्त अठरा रुपये प्रति नगपर्यंत होता. पुणे मोशीमध्ये अकरा हजार तीनशे नगांची आवक झाली, कमीत कमी वीस रुपये मिळाला, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति नग. नागपूर बाजार समितीमध्ये सुद्धा कोथिंबीरची आवक भयानक वाढलेले आहेत. आवक झाली तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर होता चार हजार आणि जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजे एकशे वीस रुपये प्रति किलो. चांदवडची आवक होती चारशे चोवीस नगांची, कमीत कमी दर सतरा, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति नग. भुसावळची आवक होती चार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे तर जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. लोकल बाजार समितीमध्ये सुद्धा भयानक दर कोथिंबीरचे वाढलेले आहेत. कोथिंबीरीला भरपूर तेजी येत चाललेलं आहे. मंगळवेढा बाजार समितीमध्ये अठराशे ऐंशी नगांची आवक होती, कमीत कमी नऊ, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति नग होता. कामठी बाजार समितीमध्ये सुद्धा फक्त चार क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर होता चार हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समितीमध्ये सुद्धा दोनच क्विंटलची आवक होती, कमीत कमी दहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त बारा हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये सुद्धा भयानक आवक कमी झाली होती, तिथे सुद्धा कमीत कमी दर आवक होती पाचशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर होता सहा हजार रुपये, जास्तीत जास्त बारा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे, हायेस्ट दर नाशिक बाजार समितीमध्ये. नारायणगाव सुद्धामध्ये चांगले भाव वाढलेले आहेत, तिथे सुद्धा साठ सहा सात हजार रुपये प्रति शेकडा चाललेला आहे, म्हणजे साठ रुपये सत्तर रुपये प्रति नग आहे नारायणगावमध्ये. कोथिंबीरचे भाव रोजच्या रोज पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.